आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. थकीत बिलांसाठी कंत्राटदाराचं भर पावसात धरणं आंदोलन. नव्वद हजार कोटींची थकबाकी त्वरित देण्याची कंत्राटदाराची मागणी. राज्य सरकारविरोधात न्यायालयात जाणार. राज्य सरकारच्या विविध विभागांमध्ये थकीत असलेली नव्वद हजार कोटी रुपयांची बिलं त्वरित द्यावीत यासाठी सरकारी कंत्राटदारांनी मंगळवारी भर पावसात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन केलं. या आंदोलनात Builders Association of India Pune सेंटरच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य कॉन्ट्रॅक्टर संघटना, राज्य अभियंता संघटना, महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटना, राज्य हॉट मिक्स असोसिएशन, राज्य मजदूर सहकारी संस्था, पुणे कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशन आदी संघटनांचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. डोक्यावर धोधो पाऊस कोसळत असतानाही कंत्राटदारांनी आपल्या हक्कांच्या पैशांसाठी दोन तास धरणं आंदोलन केलं. पुण्यासह राज्याच्या इतर भागातून सुमारे आठशे ते नऊशे कंत्राटदार या आंदोलनात सहभागी झाले होते. राज्यकर्ते जोमात, कंत्राटदार कोमात, रुपया नाही तिजोरीत, मंत्री मात्र मुजोरीत. राज्य शासन कंत्राटदारांना देईना पैका, मंत्री माझ्याच गप्पा ऐका. भीक नको हक्क हवाय, कंत्राटदारांना न्याय हवाय, नियोजन शून्य कारभारी, कंत्राटदार झाला भिकारी अशा घोषणा देत कंत्राटदारांनी सरकारच्या दिरंगाई धोरणाचा निषेध केला. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडियाचे पुणे सेंटर अध्यक्ष अजय गुजर, राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव, महाराष्ट्र राज्य कॉन्ट्रॅक्टर संघटनेचे अध्यक्ष सुरेश कडू, पुणे कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे अध्यक्ष रवींद्र भोसले, राज्य अभियंता संघटनेचे अध्यक्ष शैलेंद्र खैरे, महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा कंत्राटदार संघटनेचे अध्यक्ष अमित शिवतारे, राज्य मजूर सहकारी संस्थेचे अध्यक्ष दत्तात्रय शेलार, राज्य हॉटमिक्स असोसिएशनचे अध्यक्ष एम एस पंजाबी यांच्या शिष्टमंडळाने निवासी जिल्हाधिकारी ज्योती कदम यांना मागण्यांचं निवेदन दिलं. Action Maharashtra News, Pune.
तुम्ही सरळ सांगा का आमच्याकडे पैसे नाही म्हणून. उसनं अवसान आणून ठेकेदारांना आणखी कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका. आणि आपण जर बाजारामध्ये पाहिलं, आपण कुणाचा एक रुपया घेतला तर तो दिल्याशिवाय आपण दुसरं काही करत नाही. आमची विनंती आहे, हे पैसे दिल्याशिवाय नव्याने परत कामं काढू नका. आपण आपल्याकडे जर पैसे नसतील विकास कामाकरता तर तुमच्या बरोबर तुम्ही सर आणखी ठेकेदारांना कर्जबाजारी करून आत्महत्या करायला लावू नका, अशा प्रकारची विनंती करतो आणि लवकरात लवकर ठेकेदारांची देणी द्यावं अशा प्रकारची सरकारला मागणी करतो. योगेशजी.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.